Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गौरी गणपती सणानिमित्त पुरणपोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पुरणपोळी बनवण्यासाठी साहित्य बघू शकताय. अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, सुंठ, बडीशोप आणि विलायची पावडर घेतलेली आहे. डाळ गरम पाण्याने धुवून घेतलेली आहे, थंड पाण्याने डाळ धुवायची नाही.
एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलं होतं मी. आता टाकणार आहे थोडंसं तेल. तेल टाकल्यावर डाळ लवकर शिजते. आणि स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतलेली डाळ. डाळ कधी पण गरम पाण्यानेच धुवून घ्यायची, थंड पाण्याने डाळ धुवायची नाही. आता पाच शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद करणार आहे. पाच शिट्ट्यात आपली डाळ चांगली शिजते. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण बघूया आपली डाळ शिजली का. बघू शकताय आपली डाळ छान शिजलेली आहे. आता एका चाळणीत मी डाळ वेळून घेणार आहे. बघू शकताय मऊ आपली डाळ शिजलेली आहे. कढईत टाकणार आहे थोडंसं तूप. आपली मऊ शिजलेली डाळ टाकणार आहे. बारीक केलेला अर्धा किलो गूळ, आता छान पुरण आपल्याला परतून घ्यायचंय. बघू शकताय आपलं पुरण तयार व्हायला लागलेलं आहे. अजून एक दोन मिनिटं ठेवणार आहे मी, थोडासा घट्टपणा येईपर्यंत. मी आयुर्वेदिक गूळ वापरलेला आहे, काळा कलरचा. शक्यतो मी तोच गूळ वापरते. सुंठ, विलायची आणि बडीशोप पावडर आहे ही बारीक केलेली आहे मिक्सरवर. थोडं जायफळ खिसून टाकणार आहे.
बघू शकताय आपलं पुरण असं मस्त तयार झालंय झालेलं आहे. सुंठ पावडर, विलायची पावडर ही शेवट टाकायची. आता मी हे पुरण बारीक करून घेणार आहे. बघू शकताय हे अशा प्रकारे आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते. पुरण गरम आहे तोवरच मी बारीक करून घेणार आहे. ग्लासाच्या साहाय्याने या पद्धतीने मी पुरण बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय गरम गरमच पुरण बारीक करायचं म्हणजे पटकन होतंय. आता या पद्धतीनं मी सगळं पुरण बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय किती पटकन होतंय गरम असल्यामुळं. हे असं पुरण झालेलं आहे. बघू शकताय मी पुरण वाटून घेतलेलं आहे चाळणीतून. या पद्धतीने बघा मऊ असं पुरण झालेलं आहे आपलं. आता मी करणार आहे पोळ्या. पुरणपोळी बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेत आहे चाळून. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे मी. त्यात टाकणार आहे मीठ. आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. थोडंसं तेल. आता पीठ मळून घेऊया. छान मऊ लुसलुशीत असं पीठ मळायचं. बघू शकता या पद्धतीनं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता वीस मिनिटं मी झाकून ठेवणार आहे पीठ आणि नंतर पोळ्या बनवणार आहे. वीस मिनिटानंतर पीठ बघू शकताय आपलं मस्त असं मऊ झालेलं आहे. वीस मिनिटं मुरायला ठेवलं होतं मी. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कोरडं. या पद्धतीनं पिठाचा हुंडा करायचा. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपण पुरण घेणार आहोत. एकदम वरच्या वरच्या हाताने लाटायचं. बघू शकताय तुम्ही मी कशी लाटते ते.
छान पातळ पोळी लाटायची. सळीकडून एकसारखी पोळी लाटून घ्यायची. बघू शकताय मस्त अशी पातळ आपली पोळी लाटून झालेली आहे. जास्त जाड पण नाहीये. थोडंसं तेल टाकत आहे मी. मस्त पातळ अशी पोळी झालेली आहे आपली. खरपूस रंग येईपर्यंत भाजायची. मऊ लुसलुशीत अशा आपल्या पोळ्या तयार करून घेऊया. बघू शकताय अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत.
तयार झालेली आहे आपली पुरणपोळी. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.